सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
उपनगर परिसरातील इच्छामणी लॉन्स मैदान या ठिकाणी तिघांना पोलिसांनी अटक करून त्यांच्याकडून दोन गावठी बनावटीचे कट्टे व तीन जिवंत काडतूस जप्त केले. उपनगर पोलीस ठाण्याच्या एकशे बारा वाहनावर कार्यरत असलेले सोमनाथ गुंड हे आपली ड्युटी बजावून घरी जात असताना इच्छामणी लॉन्स या ठिकाणी मैदानावर दोघांची संशयास्पद हालचाली सोमनाथ गुंड यांना आढळून आली होती. त्यानंतर सोमनाथ गुंड यांनी त्यांच्यावर नजर ठेवून सहकारी पोलीस शिपाई जयंत शिंदे यांना फोनद्वारे खबर दिली. दोघांनी पळ काढत असताना सोमनाथ गुंड यांनी कुठलीही पर्वा न करता त्यांना ताब्यात घेतलंय. त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे एक गावठी बनावटीचा कट्टा व एक जिवंत काडतूस आढळून आलाय. घटनास्थळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार विनोद लखन, पोलीस शिपाई जयंत शिंदे, पोलीस हवालदार इम्रान शेख, पोलीस शिपाई जयंत शिंदे, अनिल शिंदे, सूरज गवळी, पंकज करपे, राहुल जगताप, सौरभ लोंढे यांनी धाव घेऊन दोघांना ताब्यात घेतलाय. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी आपले नाव शुभम जाधव वय तेवीस राहणार सोनोने चौक समतानगर उपनगर आणि सचिन धर्मा सोनोने राहणार समतानगर असे त्यांनी सांगितलंय. तसेच पुढील तपासात त्यांचा साथीदार गणेश भालेराव उर्फ बॉबी वय वर्ष चोवीस राहणार समतानगर याला तपासासाठी आणले असता त्याच्याकडून एक गावठी बनावटीचा कट्टा व दोन काडतुसं जप्त करण्यात आली आहे. सदर कामगिरीबाबत Nashik शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांनी पोलीस हवालदार सोमनाथ गुंड, गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, विनोद लखन व पोलीस शिपाई जयंत शिंदे व इतर पोलीस कर्मचाऱ्यांचं कौतुक केलंय.
परिमंडळ दोन हद्दीतील उपनगर पोलीस स्टेशन या पोलीस स्टेशनमध्ये आम्रपाली झोपडपट्टीच्या जवळ काल अवैधरित्या अ, अग्निशस्त्र वा वापरत असल्याची या ठिकाणी माहिती मिळाली. काही लोक त्या ठिकाणी ताब्यात घेतलेली आहेत. अ, आमचे डीबीचे अधिकारी आणि कर्मचारी हे पेट्रोलिंग करत असताना त्यांना गोपनीय माहिती मिळाली की काही लोक हे आम्रपाली झोपडपट्टीच्या जवळ अवैधरित्या देशी कट्टे हात बाळगून आहेत. मग त्या ठिकाणी सापळा रचला. सापळा रचून एकूण तीन आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेला आहे. एकंदर कारवाईमध्ये आम्ही दोन कट्टे जप्त केलेले आहेत आणि तीन जिवंत काडतुसं जप्त केलेली आहेत. ही जी कारवाई आहे ही माननीय Sandeep Karnik sir, C P Nashik आणि आमचे जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांनी संयुक्तरित्या ही कारवाई केलेली आहे. सदर कारवाई कशा पद्धतीने झालेली आहे त्याची पूर्ण डिटेल माहिती ही आपल्याला उपनगर पोलीस स्टेशनचे ठाणेदार पी आय सपकाळे आपल्याला देतील.
वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, उपनगर पोलीस स्टेशनला नेमणुकीस आहे. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, उपायुक्त मोनिका राऊत मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त वारी सर यांच्या रेग्युलर सूचना आहेत की संध्याकाळी किंवा दिवसभरामध्ये पोलिसांच्या हद्दीत तुम्ही पेट्रोलिंग करत राहा. तर या आमचं पेट्रोलिंगचं सत्र सुरूच आहे. त्याच्यातूनच एक इन्फॉर्मेशन आमचे पोलीस हवालदार जे गुंड आहेत त्यांना मिळाले होते की आम्रपाली झोपडपट्टीच्या पुढे इच्छामणी मंदिराच्या बाजूला कोणीतरी अवैधरित्या गावठी पिस्तूल घेऊन येणार आहे. तर त्यांनी त्याच्यावर वॉच ठेवला आणि त्यां डीबीचे अधिकारी आणि हे त्या ठिकाणी गस्त घालूनच होते. तर त्या टायमाला त्यांना ते दोन इसम त्यांच्याकडे ताब्यामध्ये वेपन असताना मिळाले. त्यांनी त्यांना ताब्यात घेतलं. त्या अनुषंगाने आमच्याकडे पोलीस स्टेशनला आर्म ॲक्ट तीन पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्या तपासामध्ये आणखी त्यांचा एक जो साथीदार आहे त्याचं नाव आहे गणेश भालेराव, हा सुद्धा त्याच्यात इन्व्हॉल्व होता. तर याच्या घरी जाऊन झडती झडती घेतली, याला ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडनं आणखी एक गावठी कट्टा विथ दोन जिवंत काडतूस असे आपण त्याच्याकडनं रिकव्हर केलेलं आहे. तर डीबीचे अंमलदार शेख हे तपास करतायत. आणखी गुन्ह्याच्या तपासात आणखी पुढे काय निष्पन्न होतं ते वेळोवेळी आपण सांगू तुम्हाला.
यांचं नेमकं उद्दिष्ट काय होतं?
सध्या तपास आपण एक दिवस पोलीस कस्टडीमध्ये त्यांच्याकडनं आणखी एक पिस्तूल आणि दोन राऊंड हस्तगत केलेले आहे. अधिक पीसी घेऊन आपण त्यांचे जे इंटेन्शन्स होते किंवा त्यांनी ते वेपन कुठनं घेतलं की कोणाला डिलिव्हरी करणार होते या अनुषंगाने काय आपल्याला तपास होतोय का ते आपण बघणार आहोत.
हे काही रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत.
त्यातला जो आहे शुभम जाधव हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे, तसाही तपास आपण करत आहोत.
या संदर्भातील पुढील तपास पोलीस हवालदार इम्रान शेख यांच्या माध्यमातून सुरू आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik रोड.